निवडणूक प्रचार संपताच अमळनेर तालुक्यातील चौवेचाळीस दारू दुकानांना जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या आदेशाने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने सील लावण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की निवडणूक कालावधीत आचारसंहितेचे पालन व्हावे, बळाचा वापर, पैसे, दारूचे आमिष दाखवण्यात येऊ नये, याच अनुषंगाने मद्य विक्री पूर्णपणे बंद केली आहे. निवडणूक आयोगाने निर्देश दिल्याने राज्य उत्पादन शुल्क विभागाने अकरा रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास देशी दारू दुकाने, वाईन शॉप, बिअर बार, ताडी विक्री अशी चौवेचाळीस दुकाने सील करून बंद केली आहे. तेरा मे रोजी सायंकाळी सात वाजेपर्यंत ही दुकाने सील लावलेली असतील, असे निरीक्षक देवदत्त पाचपोळे यांनी सांगितलंय. निवडणूक काळात दुकानदार बंदी असतानाही चोरून लपून दारू विकतात, यावरही कडक कायदा करण्यात आला असून कोणीही असे कृत्य करू नये असे आवाहनही करण्यात आले. यंदा फक्त बंदीचे आदेश देण्यापेक्षा राज्य उत्पादन शुल्क विभागाचे डी एस पाचपोळे, राहुल सोनवणे, विजय परदेशी यांनी दुकानांना सील लावलं असून अकरा रोजी सायंकाळी प्रचार बंद झाला तशी दारू देखील दुकाने बंद करण्यात आली आहे. Jan Jagar Marathi साठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.